सोसायटीत आज वार्षिक सत्यनारायणाची पूजा होती. दुपारीच पूजा आटपली. रात्री भंडारा होता. नेहा, समीर आणि त्यांची 4 वर्षांची जुळी मुलं छान तयार झाले. मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम चालू झाले. मधला ब्रेक घेतला, कारण लहान मुलांना भूक लागली होती. जेवणावळी सुरू झाल्या. नेहा एक ताट वाढून घेऊन दोन्ही मुलांना भरवत होती. समीरने सुद्धा त्याचे ताट वाढून घेतले. जेवत जेवत तो नेहाजवळ आला. नेहाला म्हणाला, नेहा, मिरची भजी खूप तिखट आहे, तू अजिबात खाऊ नकोस हं. तिने नाही खाणार असे म्हणताच समीर मित्रांसोबत जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी निघून गेला. इकडे मुलांची पण जेवणं आटपली. त्यानंतर नेहाने मैत्रिणीसोबत जाऊन आपले पण ताट वाढून घेतले. बोलता बोलता चुकून तिने मिरची भजी पण घेतली. दोघी गप्पा मारत मारत जेवत होत्या. तिने 2-4 घास खाल्ले आणि मिरची भजीचा देठ हातात धरून भजी तोंडात घातली. तिला जोराचा ठसका लागला. समीर तसा तिच्यापासून लांबच होता, पण लागलेला ठसका आपल्या बायकोचा आहे हे त्याने तिच्या खोकण्याच्या आवाजावरूनच ओळखले. वळून पाहतो तो काय, नेहा जोर जोरात खोकत होती. तसाच तो धावत गेला. आधी पेलाभर पाणी घेतले. तिच्याजवळ जाऊन तिच्या पाठीवरून हात फिरवत घोटभर पाणी प्यायला दिले. म्हणाला, वर बघ. आणि तो तिच्या पाठीवरून हात फिरवत राहिला. तिचा ठसका थांबला. नेहा, बोललो होतो ना तुला भजी खाऊ नकोस म्हणून, किती जोरात ठसका लागला, किती लालबुंद झालीस बघ जरा. अगं खूप तिखट मिरची आहे ही, तुला जरा तिखट खाल्ले की त्रास होतो माहिती आहे ना? सांगितले होते नको खाऊस, पण ऐकेल कोण? समीर काळजीने बोलत होता. अरे बोलता बोलता चुकून घेतली आणि चुकूनच खाल्ली गेली. खरंच खूपच तिखट मिरची आहे बाबा, रडवले रे. तू रडवत नाहीस ना म्हणून ही मिरची रडवते बघ कधी कधी, नेहा हसत हसत म्हणाली. तसा समीर जरा रागानेच तिच्याकडे बघायला लागला. तिला माहीत होते हा त्याचा राग तिला झालेल्या त्रासामुळे आहे. ती म्हणाली, सॉरी समीर. अगं सॉरी काय, माझाच जीव कासावीस झाला होता. आता साधंसंच काहीतरी खा, डाळ भात वगैरे, समीर पोटतिडकीने म्हणाला. यावर ती म्हणाली, हो रे माहीत आहे मला, आता बरी आहे मी, तू जा बरं तुझ्या मित्रांसोबत एन्जॉय कर. तिचे जेवण आटपले. सर्वजण समीर आणि नेहाकडे बघत होते. इतका प्रेम करणारा नवरा म्हणजे समाजाच्या दृष्टीने बायकोचा बैल. समीर पुन्हा पुरुषांच्या ग्रुपमध्ये जाऊन गप्पा मारत बसला.
लक्ष मुलांकडे आणि बायकोकडे. इकडे बायका आणि तिकडे पुरुष. नेहा समीर कुठे आजूबाजूला नाहीत हे बघून कुजबुजत होते. म्हणत होते, इतक्या लोकात काय बाई यांची थेरं, पाणी काय पाजतो, पाठीवरून हात काय फिरवतो, बायल्या नुसता. त्यात ती प्रिया अजून तिखट मीठ लावत बोलली, अहो पाटील काकू, हा घरी पण बायकोला सगळ्या कामात मदत करतो. त्याचे जेवण झाले की भांडी नेऊन ठेवणे, लादी पुसणे हे काम याचेच. दिसते आमच्या खिडकीतून रोजच बरं का. हे मला म्हणतात, तो बघ बायकोचा बैल. शी, पुढचे काय मी बोलतच नाही बाई. त्यात तिच्या दुसऱ्या शेजारणींनी सांगायला सुरुवात केली, अहो हे तर काहीच नाही. त्या दिवशी त्यांचा मुलगा सोहम खूप रडत होता. दोघांकडे सुद्धा राहत नव्हता. ताप होता म्हणे त्याला. तर नेहा त्याला खांद्यावर घेऊन थोपटत होती. सोहम झोपला म्हणून ती त्याला खाली टाकायला गेली, तर त्याने पुन्हा भोकाड पसरले. तर समीर चक्क तिला घास भरवत होता. फार नाही हो, दुपारचे 2च वाजले होते. आमच्या इथे 4 वाजले तरी म्हणणार नाही की जेवून घे म्हणून. काय बाई ही थेरं, आपले नवरे नाही करणार असले फाजील लाड. बऱ्याच दिवसांपासून अशा गोष्टी नेहा आणि समीरच्या कानावर येतच होत्या. आज मात्र स्वतःच्या कानाने ते ऐकत होते. इकडे पुरुष पण कुजबुजत होते. त्यांच्या लेखी देखील समीर हा बायकोचा बैल आणि बायल्या होता, जो बायकोला तिच्या कामात मदत करत होता. समीरने सगळे उघड्या कानाने ऐकले. सगळीकडे एक दोन चकरा मारल्या. पुढचे कार्यक्रम सुरू झाले. चर्चेला मात्र एकच उधाण, नेहा आणि समीरचा विषय. प्रोग्राम संपला. आभार मानायच्या आधी समीर म्हणाला, मला थोडे बोलायचे आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, समीरचा सस्नेह नमस्कार. आज इथे बच्चे कंपनीने खूप सुंदर सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. आपण सर्वांनी खूप कौतुक केले. आपल्या सोसायटीतील मुले अशीच प्रगती करत राहो. खरे तर मुलांना स्टेज डेअरिंग येण्यासाठी सोसायटीतील प्रोग्राम हे एक फार मोठे माध्यम आहे. इथे त्यांना सेफ वाटत असते, मनातील भीड निघून जाते. खूप खूप अभिनंदन मुलांनो. माझ्या बिल्डिंगमधील मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत जरा वेगळ्या विषयावर संवाद साधणार आहे, पण तुमची संमती असेल तरच. सर्वांनी होकारार्थी उत्तर दिले. सर्वांना वाटले समीर काहीतरी विशेष बोलणार. त्याने बोलायला सुरुवात केली.
आज इथे उपस्थित सर्वांनी पाहिले, नेहा माझी धर्मपत्नी हिला जोराचा ठसका लागला असताना मी पटकन जाऊन तिच्यासाठी पाणी आणले. तिला घोटभर पाणी पाजले. मुख्य म्हणजे तिच्या पाठीवरून हात फिरवत राहिलो. थोड्या वेळाने तिला बरे वाटले. परंतु त्यानंतर इथे वेगळ्याच चर्चेला उधाण आले होते. ते म्हणजे मी बायकोला सदैव कसा मदत करत असतो. बायकोच्या ताटाखालचे मांजर झालो. कधी आपण मला बैल ही उपाधी दिली तर कधी कुणी मला चक्क बायल्या म्हणाले. बरोबर ना? मला सांगा, खरंच बायकोला कामात मदत करणं म्हणजे बायकोचा बैल होतो का? आपल्या सोसायटीत बऱ्याच बायका नोकरी करतात. रात्री 8-8:30ला येतात. त्याच्या पुढे बिचाऱ्या जेवण बनवतात. त्यानंतर जेवणं, मग पुढची आवराआवरी आणि मुख्य म्हणजे उद्याची तयारी. प्रिया वहिनी रात्री 12पर्यंत किचनमध्ये असतात. सॉरी, मी या सगळ्यांचे नावच घेऊन बोलतो. त्यांचे मिस्टर अनिकेत दादा आणि मी, आम्ही सोबतच घरी येतो 7:30पर्यंत. नेहा आणि प्रिया वहिनी मागे पुढे येतात 8:30पर्यंत. अनिकेत दादा घरी आल्यावर सोफ्यावर पडून काही काम न करता मस्त TV पाहत राहतो. मी मुलांना पाळणाघरातून घरी घेऊन येतो. आल्यावर चहा करतो, देवापाशी दिवा लावतो, मुलांशी खेळता खेळता कुकर लावतो. पोळीवाल्या मावशी भाजीची तयारी करून ठेवतात. जमले तर भाजी फोडणीला घालतो. तोवर नेहा येते. मग ती कोशिंबीर, आमटी असे काहीतरी बनवते. आम्ही लगेच 9-9:15ला जेवायला बसतो. 10 वाजता आम्ही आमच्या दोन्ही मुलांना घेऊन शतपावली करतो. मुलं बागेत थोडा वेळ खेळतात. अर्ध्या तासात घरी येतो. मग नेहा मुलांना दूध गरम करून पाजून दोघंही झोपतात. समजा मी ठरवले की अनिकेत दादासारखे रात्री घरी आल्यावर सोफ्यावर पाय ताणून TV पाहत लोळत पडायचे, तर काय फरक पडणार? नक्कीच पडणार. आता आम्ही दोघेही एकमेकांना वेळ देऊ शकतो, कारण मी घरातली कामे फक्त बायकोचीच हा विचार न करता उलट तिच्या बरोबरीने काम करतो. परिणामी नेहा प्रिया वहिनींसारखी रात्री 12पर्यंत किचनमध्ये अडकून पडत नाही. मुलांनाही तिला वेळ देता येतो. आणि मुख्य म्हणजे कामाच्या स्ट्रेसमुळे जी भांडणे किंवा वाद इतर नवरा बायकोंमध्ये होतात ती आमच्यात होत नाही. अजून एक, या करोनामध्ये कंपनीने मला 5 महिने फक्त अर्धाच पगार दिला आणि नेहाला पूर्ण पगार मिळत होता. मध्ये नीता वहिनी आणि प्रसाद दादा यांचे यावरून कडाक्याचे भांडण झाले होते, कारण दादाची पण तीच अवस्था झाली. त्याला पण अर्धाच पगार मिळत होता. मी तर असे ऐकले की त्याला अजूनही अर्धाच पगार मिळतो. त्यावरून अद्यापही दोघांमध्ये खूप भांडणे होतात. पण नेहा मला म्हणाली, समीर, अरे अर्धा का होईना येतोय रे पगार. काही लोकांच्या तर नोकऱ्या गेल्यात, कित्येक लोकांची उपासमार होते.
आपण तर त्या मानाने नक्कीच सुखी आहोत. तू नको टेन्शन घेऊस, होईल सगळे नीट. मग मला सांगा, एकमेकांना समजून घेणं, एकमेकांना मदत करणं, एकमेकांचा आदर करणं, दोघेही नवरा बायको कमावते असतील तर बरोबरीने काम करणं, यात चूक ते काय? कुठल्या पुस्तकात लिहिलेले आहे की घरातील कामं फक्त बायकांनीच करायची असतात? आपली आई, बहीण घरात एकट्या असतील, त्यांच्यावर कामाचा ताण पडत असेल तर आपण मदत करायला मागे पुढे पाहतो का? नाही ना. मग ती स्त्री बायको असेल तर घरातील काम करायची जबाबदारी तिचीच, भले ती नोकरी करत असेल तरीही. नोकरी करायची, संसाराला आर्थिक हातभार लावायचा, वरून घर पण तिनेच सांभाळायचे. कधी केलाय का तिच्या मनाचा विचार? ती किती थकत असेल शारीरिक आणि मानसिकदृष्ट्याही? नाही ना. इथे बसलेल्या माझ्या माता भगिनींनो, तुम्ही स्वतः एक स्त्री असूनही एका स्त्रीला समजून घेऊ शकत नाही. काय म्हणावे तुम्हाला? आज मी जे नेहासोबत वागलो त्यावरून सर्व बायका या विषयावर चर्चा करत होत्या. सगळ्यांनाच वाटले की काय ही थेरं, पण एकीलाही असे वाटले नाही की किती नशीबवान आहे नेहा, नवरा तिची इतकी काळजी घेतो. खरे तर तुमच्या नवऱ्याने तुम्हाला कामात हातभार लावला तर तुम्हालाही ते नक्कीच आवडेल, हो ना प्रिया वहिनी? प्रिया वहिनी आणि तिथल्या प्रत्येक स्त्रीने खाली मान घातली. तुमचे नवरे काम करत नाहीत, मग तुम्ही दुसरे जे करणारे असतात त्यांना दूषणे देत बसता. असो, मला इतकेच म्हणायचे आहे की माझे माझ्या बायकोवर खूप प्रेम आहे. तिच्या प्रत्येक सुखदुःखात मी तिच्या सोबत आहे. त्यामुळे कोणी मला कितीही नावे ठेवली, तुमचा तो फेमस शब्द बायकोचा बैल वापरला तरी मला त्याची पर्वा नाही. तुमच्या नजरेत बायकोवर प्रेम करणारा बायकोचा बैल असेल तर हो, मी आहे बायकोचा बैल आणि कायमच राहणार. काही चुकीचे बोलल्यास माफ करा. समोर बसलेल्या स्त्रिया जोराजोरात टाळ्या वाजवायला लागल्या. समीर स्टेजच्या खाली उतरला. प्रत्येक पुरुष आज त्याची माफी मागत होता. समीरनी आज प्रत्येकाच्या डोळ्यात सणसणीत अंजन घातले होते. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.